छान छान गोष्टी, इसापनीतीच्या कथा. कुत्रा आणि सिंह. एकदा एक कुत्रा जंगलात गेला. तिथे त्याला एक सिंह बसलेला दिसला. तो त्या सिंहाला म्हणाला, अरे, तुझं जीवन किती दुःखी आहे. सगळा दिवस उपाशीपोटी भक्ष्य शोधत हिंडावं आणि ते मिळालं नाही तर प्रेतासारखं पडून राहावं. मला तर तुझी कीव येते. त्यापेक्षा मी बघ कसा धष्टपुष्ट आहे, सुखी आहे. यावर सिंहाने त्याला उत्तर दिले, मित्रा, तू म्हणतोस ते खरं आहे. तुला वेळेच्या वेळी व्यवस्थित खायला मिळतं, हे अगदी खरं आहे. पण त्याचबरोबर तुला गळ्यात साखळी सतत बाळगावी लागते. माझं तसं नाही. मला खाणं मिळालं नाही तरी मी स्वतंत्र आहे. गुलामगिरीतल्या चैनीपेक्षा स्वतंत्रतेत भुकेनं मरण आलेलं परवडलं. तात्पर्य, पारतंत्र्यात सुखी जीवन जगण्यापेक्षा स्वातंत्र्यात मरण येणं सुद्धा अभिमानास्पद असते. धन्यवाद.